मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं बहुमत मिळालं. बहुमतानंतर राज्यात महायुतीकडून सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू आहेत. मात्र निवडणुकीचा निकाल लागून आठ दिवस होऊन गेले तरीही सरकार स्थापन होऊ शकलं नाही. सरकार स्थापनेसाठी महायुतीच्या नेत्यांमध्ये बैठकांचा धडाका सुरू आहे. एवढेच नाही तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, devendra fhadnvish, ajit Pawar यांची दिल्लीत अमित शहा यांच्याबरोबर महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत महायुतीच्या सरकारबाबत चर्चा झाल्याचे बोललं जातं. तसेच याच बैठकीत राज्याच्या मुख्यमंत्री देखील ठरवल्याचे बोललं जातं. मात्र अद्याप मुख्यमंत्री कोण याची घोषणा केलेली नाही. यामुळे मुख्यमंत्रीपदाचा माळ नेमकं कोणाच्या गळ्यात पडणार याबाबत सस्पेन्स कायम आहे. तसेच काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीकडे गृह खातं मागितलं असल्याची चर्चा आहे. पण गृह खातं शिवसेनेला देण्यास भाजपाचा विरोध आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे नाराज असल्याचं बोललं जात आहे. यातच ते दोन दिवस दरेगावी गेले होते. त्यामुळे महायुतीत नेमकं काय चाललं यावर विरोधकांनी सवाल उपस्थित केलेला आहे. दरम्यान या सर्व घडामोडीवर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया येत आहे. आता माजी आमदार बच्चू कडू यांनी या सर्व घडामोडीवर मोठं भाष्य केलं आहे. भारतीय जनता पक्षाकडून तुमची कोंडी होण्याचा प्रयत्न होईल हे मी एकनाथ शिंदे यांना तेव्हाच सांगितलं होतं, असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या विधानामुळे एकनाथ शिंदे यांची भाजपाकडून कोंडी होत आहे का, याबाबत आता अनेकांकडून तर्कवितर्क लावले जात आहेत. तर हे होते मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल छोटीशी आणि महत्त्वाची अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.